Akotchishanवर आपण पाहत आहात रामटेकपुरा गणेशोत्सव मंडळाने आयोजित केलेला कीर्तन सोहळा. रामटेकपुरा गणेशोत्सव मंडळाने आयोजित केलेला कीर्तन सोहळा. हरिभक्तपरायण वेदांतजी महाराज माकोडे यांच्या वाणीतून आज रामटेकपुरा मारुती मंदिराजवळ गणेशोत्सव मंडळाने आयोजित केलेला कीर्तन सोहळा आपण पाहतात. कीर्तन सोहळा विषय.
दिव्य अशा वातावरणामध्ये ऐका, गणेश महाराजांचा जन्म झाला. पार्वती माता आंघोळ करायला गेली, स्वतःच्या अंगाचा सगळा मळ काढला आणि मूर्ती तयार केली आणि त्यामध्ये प्राण संचार केला. आणि मग आता हा मुलगा कोणाचा? कथा माहिती आहे ना? कथा नवीन नाही म्हणून शॉर्टकट सांगितले. पार्वती माता पुन्हा सांगतो, आंघोळ करायला गेली. आंघोळ करायला गेल्यानंतर काय झालं? अंगाचा मळ काढला, त्या मातीची मूर्ती तयार केली, त्याच्यात प्राण ओतला, शक्ती होती. मग आता हा मुलगा कोणाचा? बाहेर ठेवलं पहरेदार म्हणून आणि तिकडून नंदीगण आले, नंदीगणांसोबत युद्ध झालं, नंदीगण हारून गेले. मग आता आपले गण हारले म्हणून महादेवाला राग आला, वापिस आले, महादेव सोबत आले, त्रिशूल घेतला, मारलं, मान उडवली. त्याच्यानंतर एका झोपलेल्या आणि लहान अशा हत्तीचं मुंडकं आणून त्याला बसवलं आणि आपण त्यांना कोण म्हणतो? बरं, मग आता गणेश महाराजांचा जन्म झाला, यामध्ये भगवान शंकराचा कुठं संबंध आला? कथाच नाही. स्वतःचा मळ तयार करून त्यांनी एक मूर्ती तयार केली आणि त्यामध्ये प्राण संचार केला. मग तुम्ही म्हणसाल की आता गणेश महाराजांचं मुंडकं उडवलं होतं आणि ते पुन्हा लावल्यामुळे शिवजी त्यांचे पिता झाले. मग आता समजा आपला हात तुटला आणि डॉक्टरांनी ऑपरेशन केलं, आपण त्यांना डॉक्टरच म्हणतो की नाही? मग आता शिवजी कसे काय पिता? लक्षात ठेवा, शास्त्र आहे का नुसतं गणेश महाराज नाक मोठा आहे, डोळे नाक मोठा आहे, डोळे लहान आहेत. ज्यांच्यापासून निर्माण झाले त्यांचं नाव जगदंबा आहे, त्यांचे पिता भगवान शंकर आहेत आणि त्यांचा मुलगा एक आणखी, त्याचं नाव कार्तिकेय आहे. पण महत्वाचा भाग इथं हा आहे, भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो. श्रद्धा स्वरूप माता पार्वती, विश्वास स्वरूप त्यांचे पती म्हणजे महादेव. आणि श्रद्धा ज्या वेळेस निर्मळ होते, मळ काढला होता, त्यावेळेसच माणसाला खरं ज्ञान म्हणजे माणसाची बुद्धी प्रकाशित होते, म्हणजे गणपती. आता आपली श्रद्धा निर्माण झाली पाहिजे. आपली श्रद्धा तर आहे, अनेक ठिकाणी आहे. श्रद्धा आपली का हनुमानजीचं मंदिर आहे म्हणून अनंत बलवंत श्री हनुमंतलाल की जय, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपिस्तिव लोक उजागर, हनुमान चालीसा, सुंदरकांड सगळंच आहे, भजन कीर्तन सगळंच आहे. पण मात्र त्याही अगोदर आपली श्रद्धा आणखीन एका जणावरती आहे, ते साधारण नाही. एक महामानव आले आणि आपल्या अख्ख्या समाजाला चमकून चालले गेले महाराज, ब्रह्मलीन झाले. त्यांचं नाव म्हणजे सद्गुरू रूपलाल बाबा, त्यांच्याही चरणी आहे. आपली पालखी दरवर्षी जाते म्हणजे किती निष्ठा असायला पाहिजे की जो माणूस आता कोणाला एक मिनिट वेळ देण्यासाठी तयार नाही, एक मिनिट जर कोणासोबत फोनावर शिल्लक बोललो तो म्हणते किती बोलते. आपण कोणातरी साठी एक एक महिना चालत जातो म्हणजे आपली किती निष्ठा असली पाहिजे. मात्र ही श्रद्धा आपली आहे पण ही शुद्ध झाली पाहिजे, त्यावेळेस गणेशाचा खरा उत्सव आपल्या जीवनामध्ये प्रकट होईल. महाराज विठ्ठल. आणि गणेशाची ज्यावेळेस कृपा होईल त्यावेळेस सात्विक बुद्धी निर्माण होते आणि सात्विक बुद्धी निर्माण झाली म्हणजे माणूस सात्विक होतो आणि माणूस सात्विक झाला की त्याच्या घराण्याचं, त्याच्या परिवाराचं कौतुक देवाला सुद्धा वाटते. अभंगाच्या दुसऱ्या चरणात
तिसरं.
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
कुडी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरेक वाटे देवा. गणेशाची कृपा झाली, मती सात्विक झाली आणि त्याचा हरिक देवाला वाटतो. असे मुलं आपल्या घराण्यामध्ये सुद्धा जन्माला आले पाहिजेत. त्याच्यासाठी कष्ट घेणारे म्हणजे एकमेव म्हणजे या जगातलं सर्वात पहिलं विद्यापीठ कोणत्याही माणसाचं, कोणत्याही मुलाचं, ते म्हणजे आई वडील. त्यांच्या आई वडिलांना धन्यवाद देतात आणि त्यानंतर सांगतात की जर माणसाला समजलं नाही की मग आता काय हित आहे, माणसाला जर समजलं नाही काय सात्विकता आहे, अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये ते सांगतात. काय सांगतात? ते म्हणतात गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. तीन गोष्टी सांगितल्या. बऱ्याच गोष्टी आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे कार्य करण्यासाठी सांगितले. कोणी तर म्हणते नुसतं सत्य धर्म आहे, सत्याने वागा देव भेटते, सत्याने वागा. घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे, हा तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साह्य, घातली अभय नरका जाणे, घातली अभय नरका जाणे. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातली अभय नरका जाणे. कोणी म्हणते की देवाचं नामस्मरण करा, गोविंद गोविंद म्हणा, आठवा मधुसूदन, याच्यातच तुमचं सगळं हित आहे. कारण मात्र नरदेह आहे, दुर्लभ आहे आणि मात्र ते शतवर्षाची घटना आहे, जास्त दिवस आपल्याला मिळत नाही. आणि म्हणून काय म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा, तुमचं कल्याण होईल. नरदेह दुर्लभ जाणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ जाणा, शतवर्षाची गणना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना. कर जोडोनी कर जोडोनी कर जोडोनी विनवित तुम्हा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. कर जोडोनी विनवित तुम्हा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. संत एका ठिकाणी असंही म्हणतात की माणसाने नुसतं मोहन निद्रेतून जाग झालं की मात्र माणसाचं हित आहे.